कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6च्या भाजपच्या उमेदवार स्नेहा महेंद्र अंधारी विरुद्ध शहर विकास आघाडी पॅनलच्या सुमेधा प्रसाद अंधारी ह्या एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवत आहेत.
भालचंद्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कणकवली नगरीत मी स्नेहा महेंद्र अंधारी प्रभाग क्रमांक 6मधून उमेदवारी अर्ज भरला आहे. आज त्याची छाननी झाली. माझा अर्ज वैध ठरला आहे. नगराध्यक्ष राणे समीरजी नलावडे तसंच माननीय राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी आज हा निवडणूक लढवणार आहे. माझी निशाणी कमळ आहे आणि लोकांच्या मनातले काय प्रश्न असतील ते मी मांडून त्यांचा विकास कसा होईल याबद्दल माझ्या विरोधात माझी जाऊबाई सुमेधा अंधारी ही उभी आहे, तरीसुद्धा मी तिलासुद्धा शुभेच्छा देते. माझं मत असं आहे की निवडणूक आणि बाकी काय असेल ते उंबरठ्याच्या बाहेर आहे. मी उंबरठ्याच्या आतमध्ये माझ्या परिवाराला जास्त महत्त्व देते.
पक्षाने जबाबदारी दिली आहे ती पार पाडेल.
आणि पक्षाने जी मला जबाबदारी दिली आहे ती मी पूर्णपणे पार पाडेन आणि त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी नक्कीच सार्थकी लावेन, त्याबद्दल शंका नाही.
माझ्या ह्याच्या मतदानावर खूप खूप भरोसा आहे. त्यांनी मला 2 वेळा निवडणूकमध्ये साथ दिलेले आहे. अशा प्रकारे आता ही पण पुन्हा माझ्यावर विश्वास आहे, त्याच्या जनतेवर पण माझ्या खूप खूप विश्वास आहे की आम्ही जिंकणारच आहे आणि तिला पण माझ्याकडून खूप मनापासून शुभेच्छा आहे.
तुम्ही तुमच्या उमेदवारी अर्जावर हरकत घेतल्यानंतर तुमचे पती प्रसाद अंधारी यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू तळले आहेत.
हो.
काय तुमची भूमिका आहे?
हो, त्यांना विश्वास होता भालचंद्र महाराजावर, स्वामी समर्थ महाराज जिंकणार. आणि तिला पण थोडंसं वाईट वाटत होतं की काहीतरी झालं तर म्हणजे काय मी सांगू, मला पण काही सुचतच नाही आहे. मी पण खूप घाबरलेली होती, पण मला त्यांच्यासाठी जिंकायचं होतं. आणि त्या आम्हाला माहिती आहे जेव्हा हरतात तेव्हा जीत होतात. हे आता त्यांनी स्वामीनेच आम्हाला दाखवून दिलेलंच आहे. जिथे हार म्हणजे कुठेही आपल्या खूप प्रॉब्लेम आणतात तिथे नक्कीच जीत ही असतेच.
तुमच्या विरोधात तुमची जाऊ उभी आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हो, काय नाही, ती पण प्रयत्न करणार, ती मी पण प्रयत्न करणार. माझ्याकडून तिला मनापासून खूप खूप शुभेच्छा.